ही आमच्या शेतामधील हळद. यावर्षी 1 एकर हळदीचं लावण केलेली आहे. ही बघा, ही 1 एकरमधली हळद आहे. ही एकरमध्ये हळद लागलेली आहे. एकरी 8 क्विंटलचं बियाणं लागलं, याला बेणं लागलेलं आहे. हे संपूर्ण आज जवळपास 18 दिवस लागवण करून झालेले आहे. उगवण शक्ती चांगल्या प्रकारे आहे. इतकी लेट उगवण लावण झाल्यानंतरही त्याची उगवण शक्ती छान झालेली आहे, एकदम चांगली आहे. यावर्षी जवळपास 5-6 वर्षानंतर, 5-6 वर्षाच्या गॅपानंतर या हळदीची लावण केलेली आहे. हां, हे बघा, इकडं बाजूला जंगल, हा पूर्ण जंगल परिसर, हे जंगल आहे सर्व घनदाट जंगल आहे आमच्या इकडे. हे जंगलामध्ये सर्व प्रकारचे प्राणी आहेत, वाघ वगैरे आहेत. एकदम शेताला भिडूनच. आणि ते दूरवर दिसते ते आमचं ते शेड, कुक्कुटपालनचं हे शेड आहे. यावर्षी कुक्कुटपालन झालं नाही, त्याच्याच बाजूला मूग वगैरे आहे. आता दिवाळीच्या नंतर त्याच्यामध्ये कोंबड्या वगैरे सुरू करू. हे शेततळं, पाऊस काही जास्त आणखी झाला नसल्यामुळे शेततळं वगैरे सगळं कोरडंच आहे सध्या. आणि तो पलीकडलं जो हे आता मोठं आहे, हे 85 बाय आपलं 45 बाय 45 मीटरचं हे शेततळं आहे. आणि त्याच्या पलीकडलं हे जे शेततळं आहे, हे पन्नी टाकलेलं आहे. हे विहिरीतल्या पाण्याने भरून टाकायचं आहे. ते वरून दिसते ते कुंडलिकांचं मंदिर दिसते. आणि हे जे आहेत आहे, हां, हे ते पन्नी टाकलेलं जवळपास 45 बाय 45चं शेततळं आहे. तर ते विहिरीतील पाण्याने मोटरद्वारे ते भरल्या जाते. आता तिकडल्या शेतामध्ये आमच्या पेरूची लागवण केलेली आहे, तीसुद्धा दाखवतो आहे तुम्हाला. हां, ही आहे पेरूची लागवण. यामध्ये आता हे जवळपास हा परिसर, हे क्षेत्र जवळपास 2 एकरचं क्षेत्र आहे. या 2 एकरच्या क्षेत्रावर तर पेरूची लागवण केलेली आहे. आणि ही पेरूची लागवण जवळपास दोन वळीतील, दोन झाडाच्या अंतरामधील वळीमधील अंतर हे 7 बाय 7 आणि हे झाडाच्या दोन झाडामधील अंतर हे 4 बाय 4 असं हे अंतर आहे. तर याच्यामध्ये जवळपास 24 तासं टाकलेले आहे, 24 तास अशा वेळी जे तासं आहेत यामध्ये अद्रक लावलेली आहे. एक एक क्विंटल अद्रक लावली बेण्यासाठी. पुढच्या वर्षी अद्रक लावायचं आहे, त्यामुळे या पेरूमध्ये आंतरपीक अद्रक घेतलेली आहे इथं 1 एकर आपलं 1 क्विंटल. आणि हे बघा इकडं वरच्या साईडला हे पूर्ण पेरू आहे, हे पेरू. आणि आतमध्ये आता एक कांदा आहे, पावसाळी कांदा, पंचगंगा ही पावसाळी कांदा या दोन हे जे अंतर आहे मधलं, त्या दोन अंतरामध्ये या ओळीमधील अंतरामध्ये बेड करून याच्यावर कांदा झालेली आहे. आता हे कांदा लावण्या उगवण शक्तीला थोडा वेळ आहे. हे आता हे जवळपास झाडाची संख्या 3000 रोपं आहेत. ही संपूर्ण 3000 रोपं आहेत. ही 3000 रोपाची 3000ची लावण केलेली आहे. आता हे आज लावण केलेली आहे, तर ही जवळपास ही पिंक तायवान नावाची जात आहे या पेरूची. हे जवळपास 12व्या आता ही जूनमध्ये लावण केली, आपलं जुलैमध्ये लावण झाली आता ही सर्व जवळपास. तर ही जुलैमध्ये लावण झाली तर ही पुढच्या वर्षी जुलैमध्ये यांना माल राहील आणि जवळपास ऑगस्ट ते सप्टेंबरमध्ये हा हार्वेस्टिंगला माल येऊ शकतो. आता ही अशा पद्धतीची तयारी पूर्ण झालेली आहे. ही बघा, हे पूर्ण हे झाड आज जरी जवळपास 1 फुटाचं झाड आहे, 1 फूट उंचीचं. आता याला लावून जवळपास 8 दिवस झाले लावण होऊन. 8 दिवसानंतर आता हे या पद्धतीनं दिसत आहेत. आणि हे रान थोडंसं पडीत राहिलेलं आहे. तर या रानामध्ये जवळपास 8-9 गुंठे रान आहे हे. तर या 8 गुंठे आता हे जवळपास आता पाऊस चालू असल्यामुळे हे रान राहिलं. हे आता 2-4 दिवसामध्ये रान तयार होऊन जाईल आणि नंतर इथंसुद्धा पेरू लागवड केलं जाईल. तर जवळपास आता 400 झाडे बाजूला काढून ठेवलेले आहे. आणि हे याच्यामध्ये हे टाका आहे, पाण्याचं टाका, हे छोटंसं पाण्याचं टाका आहे. तर याच्यामध्ये सलरी तयार केल्या जाईल, ही पेरूला सलरी दिल्या जाईल याच्यामध्ये. हां, आणि हे बगर औषधीचं वगैरे सर्व म्हणजे औषधी वगैरे कोणत्याही प्रकारची खत पाणी अशी जास्त घ्यायची नाही, अशा पद्धतीनं हे आम्ही तयारी करतो आहे. तर हे तलाव हे झालेलं आहे. ही उरलेली रोपं आहेत, ही 500 रोपं आता ही इकडं लावण करायची आहे. हे 500 रोपं आहे जवळपास. हे बाजूला काढून ठेवून दिलेले आहे. हे एकदम चांगले आहे रोप वगैरे अशी.
आणि हे इथं हे या साईडला असं आहे. जवळपास पूर्ण हे 2 एकरचा परिसर आहे आमचा. असेच शेतकरी बांधवासाठी आणि आमच्या मित्रपरिवारासाठी असेच नवनवीन व्हिडिओ, शेतीबद्दलची माहिती आणि आम्हाला या शेतीची चांगल्या प्रकारे आवड आहे. आणि मी स्वतः पत्रकारिता करत असतानासुद्धा पत्रकारिता थोडी बाजूला ठेवून हे 2-3 महिने पावसाळ्याचे जून, जुलै, ऑगस्टमध्ये शेतीमध्ये मेहनत घेतो आहे. आता याला थोडंसं पाऊस असल्यामुळं थोडंसं याला जरासं लागवण शक्ती वगैरे कमी हे होऊन राहिली. उद्याला आज पाणी वगैरे झालं की याला पूर्ण कांदा वगैरे याच्यात लागवण होईल. हे बाय सर्व हे इकडे भावाच्या शेती वगैरे, हे आमचं इथं हे शेड आहे, हे आमचा पसारा. हे थोडंसं मागच्या वेळेस 2 वर्षापूर्वी कोरोनाच्या टायमामध्ये आम्ही थोडंसं अडचणीत आल्यामुळे हे आमचं कुक्कुटपालनाचं युनिट बंद झालं. आता हे ऑगस्टपासून, म्हणजे ऑगस्ट नाही, जवळपास दिवाळीपासून हे नंतर पुनर् याच्यामध्ये येऊन जाईल कुक्कुटपालन. आणि हे बाजूचं आमचं राहण्याची ही जी कुटी आमची बाजूला राहण्याची कुटी, हे बाजूला जंगल वगैरे, हे जंगल वगैरे सर्व बघा. आणि हे आमचं शेड आहे. तर हे शेड जवळपास 40 बाय 50चं शेड आहे. हां, जवळपास 8-9 लाख रुपये खर्च करून हे तयार केलेलं शेड आहे. आणि ही राहण्याची कुटी वगैरे. आता त्याची सर्व हे आमचं शेततळं. आता शेततळ्याला पाणी भरू. आता थोड्या वेळा आपल्या याच्यामध्ये 2-3 दिवसामध्ये भरण्याला सुरुवात करू. विहिरीला पाणी वगैरे आलेलं आहे आता. चला तर भेटू आपण पुन्हा.